ठेवलं होतं म्हटलं.
इकडं भैया दिवानं उदबत्त्या लावायच्या. बाया नुसतं हे नाही घ्यायचं.
नाही, काहीच नाही ठेवायचं, ठेवायचं काहीच नाही तिथं.
उद्या
तू पूजा करून बाजूला होईल, कारण कसं सगळ्यांना पूजा करू दे.
काय माहित कोणाचं नुसतं कोळपकर अक्काच्या होत्या त्यांना जेवायला म्हणलं.
हा धर.
हा ना, तेच ना, त्या कोळप
भारी केलं बा गौराई तर कुठे बसवली.
हा, राहू दे तिथं. हा होईल, सगळ्यांना करू दे पूजा, मग मी शेवट करते.
कोळपकर अक्का मला कालच म्हणल्या. दुपारी सांगते.
ओ या.
हा, किती असते?
आपल्या गल्लीतले आता टाइम असतोय बाई दोन ते साडेतीनचा, मग काय करावं आपण?
हा ना, कोळपकर अक्काने बोलवलं तिकडे जायचं का?
हा ना, ते पाच वाजता मग काही नाही वाटत, पाच वाजता मग कोण राहिलं झालं घे ना बाई.
हा.
तुम्ही झाला का मावशी?
मी ना भार राहावा म्हणून मग मी ठेवलंय ते.
उठला उठला.
त्या घालायचे. घे चल.
सोन्याच्या पावली.
तू नको, तू फक्त मला लक्ष्मी आल्या मग आम्ही म्हणतो सोन्याच्या पावली,
लक्ष्मी आल्या, लक्ष्मी लक्ष्मी आल्या,
आल्या मोत्याच्या
मोत्याच्या पावली. हा हा हा.
लक्ष्मी आल्या,
सोन्याच्या पावली,
लक्ष्मी आल्या, लक्ष्मी आल्या, लक्ष्मी आल्या,
मोत्याच्या पावली, सोन्याच्या पावली, मोत्याच्या पावली,
लक्ष्मी आल्या, लक्ष्मी आल्या,
मोत्याच्या पावली,
लक्ष्मी आल्या,
सोन्याच्या पावली,
लक्ष्मी आल्या यशाच्या पावली.
लक्ष्मी आल्या, मोत्याच्या पावली, लक्ष्मी आल्या,
सोन्याच्या
तोंड इकडं.
नाही नाही, तिने पूजेसाठी ठेवलं होतं.
हा, नाही नाही, पूजेसाठी करू
इथं इथं इथं.
त्याच्या पावली,
लक्ष्मी आल्या,
सोन्याच्या पावली,
सोन्याच्या पावली,
लक्ष्मी आल्या,
यशाच्या पावली,
मोत्याच्या पावली,
लक्ष्मी आल्या,
सोन्याच्या पावली, त्याच्या पावली,
संपत्तीच्या पावली, त्याच्या पावली, लक्ष्मी आल्या यशाच्या पावली. देवघरात जा.
जास्त मी ताट देते थांब. लक्ष्मी आल्या.
दार लोटला, हा दार लोटला का बरोबर ये. ताट दे पाटली बाईकडे दे ताट, माझ्याकडे दे तू माझ्या दे इकडे दादा. हा ये बाई, चहा ठेव वंदना तोपर्यंत पटकन.
तरी बाळा.
ते लगेच खेळायला लागत आहे. कोण काढायचं जाऊ दे.
उद्या संध्याकाळी पण या का मावशी हळदी कुंकाला. आणि आता आहे ना म्हणजे महालक्ष्मी बसून झालेलं आहे, सगळी पूजा विजा झालेली आहे. आता मी ना उद्यासाठी डाळ शिजत ठेवलेली, म्हणजे उद्या जास्त स्वयंपाक असतो, सगळ्या भाज्या बनवाव्या लागतात, कढी बिडी आळूच्या वड्या सगळ्या बनवाव्या लागत्या ना, म्हणून मग डाळ शिजायला घातली. आणि आता संध्याकाळी भाजी भाकरी आणि डाळ भाताचा नैवेद्य असतो. आता तो नैवेद्य बनवण्यासाठी मी इकडं ही भाजी, आता ही मेथीची भाजी घेतलेली आहे आणि इकडं डाळीचा पुरणाच्या डाळीचा लावलेला आहे कुकर. आता ही भाजी आपण बनवून घेऊ. आता डाळ एकदम मस्त पाच ते सहा शिट्ट्यामध्ये मी शिजवली आहे आणि मस्त अशी शिजलेली आहे. आता ती चाळणीमध्ये गाळून घेते. थोडीशी आमटीसाठी काढून ठेवायची डाळ. त्यामध्ये गूळ, वेलदोडे, सुंठ पावडर अशी टाकून थोडीशी मॅश केली की पटकन अशी वाळल्या वाटल्या जाती डाळ, चाळणीतून गाळल्या जाती. मेथीची भाजी झालेली आहे आणि तीच कढाई स्वच्छ केली आणि त्याच कढाईत आता डाळीला चटका देऊन घेऊ.
डाळीला फोडणी देऊन झालेली आहे आणि आता शेवट सगळ्यात आधी सगळ्यात शेवट भाकरी बनव आहे. तीन नैवेद्य बनवलेले आहे या ठिकाणी गणपती बाप्पांसाठी आणि दोन महालक्ष्म्यांसाठी.